बदलापूर प्रकरणातील आरोपी Akshay Shinde याचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झालाय. अक्षयच्या एन्काउंटरनंतर आता सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्यात. अक्षय शिंदेचे एन्काउंटर फेक असल्याचा आरोप विरोधक करतायत. अशातच आता पोस्टमार्टम रिपोर्टमधून अक्षयचा मृत्यू नेमका कशामुळे झाला या संदर्भात महत्त्वाची माहिती समोर आली आहे. 23 सप्टेंबरला अक्षयला ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जात असताना मुंब्रा बायपासजवळ पोलिसांची व्हॅन येताच पोलिसांच्या कमरेतील पिस्तूल हिसकावत अक्षयनं 3 राऊंड फायर केले. एक गोळी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या मांडीला लागली, ज्यात ते जखमी झाले होते. एकालाही जिवंत सोडणार नाही असं अक्षय म्हणाला होता. व्हॅनमध्ये असलेल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी अक्षयवर गोळी झाडली, ज्यात तो जखमी झाला. आत्मसंरक्षणासाठी ही गोळी झाडल्याचं संजय शिंदे म्हणाले. अक्षयचा यानंतर मृत्यू झाला. आता पोस्टमार्टम रिपोर्टमधून एक नवीन माहिती समोर आली आहे. अक्षयचा मृत्यू डोक्यात गोळी लागल्यानंतर अतिरक्तस्रावामुळे झाल्याचं प्राथमिक पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये नोंदवण्यात आलंय. अक्षयच्या डोक्याला एकच गोळी लागल्याचं अहवालात म्हटलंय. अक्षयच्या शरीरात एकही गोळी अडकलेली नाही याची खातरजमा एक्सरेद्वारे करण्यात आली आहे. मंगळवारी जे जे रुग्णालयाच्या 5 डॉक्टरांच्या पॅनलनं अक्षय शिंदेचं पोस्टमार्टम केलं, जे सुमारे 7 तास चाललं. या संपूर्ण प्रक्रियेचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा करण्यात आलंय. यावेळी अक्षयचे जवळचे कुणीही नातेवाईक नव्हते अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान आता अक्षयने केलेल्या गोळीबाराबद्दल त्याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा आणि त्याच्या आकस्मिक मृत्यूचा असे 2 गुन्हे मुंब्रा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेत. या प्रकरणात रोज नवीन माहिती समोर येत असून आता पुढे हे प्रकरण काय वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.